नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मार्केटमध्ये व्होलटॅलिटी खूप वाढली आहे आणि त्याचा फटका सगळ्यांना बसत असणार आहे. मी सकाळीच म्हटलं होतं की मार्केट आता व्होलटाईल झालं आहे, कारण मार्केट खूप वाढलं आहे, त्यामुळं बेअर्स मार्केटमध्ये शिरायचा प्रयत्न करणार. आज जवळजवळ सतरापर्यंत व्होलटॅलिटी गेली होती. मी चोवीस आणि पंचवीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरचा उपयोग फक्त कोर्सची चौकशी करण्यासाठी करा, नाहीतर गोंधळ उडतो. मार्केटच्या वेळामध्ये फोन आला की मला नीट बोलता येत नाही, माझ्या माझ्या ट्रेडकडे मला लक्ष द्यायचं असतं. आर व्ही एन एलच्या जॉईंट व्हेंचरमध्ये जॉईंट व्हेंचरनी मध्य प्रदेशामध्ये ट्रान्समिशन लाईन कन्स्ट्रक्शनसाठी त्यांना ऑर्डर मिळाली. ग्रासिमनी आज त्यांच्या पेंट व्यवसायाचं उद्घाटन केलं. त्यांनी सांगितलं की हा जो पेंट बिझनेस आहे तो तीन वर्षामध्ये प्रॉफिटमध्ये येईल, तिसऱ्या वर्षी प्रॉफिट ग्रोथ होईल आणि दहा हजार कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू तीन वर्षानंतर मिळेल. टायगर लॉजिस्टिक्सनी सांगितलं की फ्रेट जार लॉजिस्टिक प्लॅटफॉर्म त्यांनी आज लॉन्च केला आहे, यावर पूर्णच्या पूर्ण शिपमेंट बुकिंग करता येतं. आज युरोझोनचा मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय सेहेचाळीस पॉईंट एक आला, तर सर्व्हिसेस पी एम आय पन्नास आला. जिओनी एकोणचाळीस पॉईंट नऊ एवढे ग्राहक जोडले, तर व्होडाफोननी तेरा पॉईंट सत्तर लाख एवढे ग्राहक गमावले. जिओनी एकोणचाळीस पॉईंट नऊ लाख एवढे ग्राहक जोडले, तर व्होडाफोननी तेरा पॉईंट सत्तर लाख एवढे ग्राहक गमावले.
आज त्यामुळे जिओ फायनान्सचा शेअर तेजीत होता. बंडल टेक्नॉलॉजी बरोबर I R C T सीने करार केला. प्री ऑर्डर बिल सप्लाय डिलिव्हरीसाठी I R C T सीने करार केला आहे. हा करार चार स्टेशनांसाठी पहिल्या फेजमध्ये केला गेला आहे. विशाखापट्टणम, भुवनेश्वर, बंगलोर आणि विजयवाडा या चार स्टेशनांसाठी पायलट स्कीममध्ये सुरुवातीला करून पाहिला आहे हा करार. नंतर त्याचे रिझल्ट्स कसे येतात हे I R C T C पाहणार आहे. ऑइल इंडियानी फॅक्टबरोबर ग्रीन हायड्रोजनसाठी करार केला. मिंडा कॉर्प यांना domestic value addition, Minda Corp आणि टी व्ही एस मोटर या दोघांनाही डोमेस्टिक व्हॅल्यू ॲडिशन सर्टिफिकेट मिळालं. ग्रोवरवेल आज शेअर अप्पर सर्किटवर होता, कारण ते सव्वीस फेब्रुवारीला बोनसवर विचार करण्यासाठी बैठक घेणार आहेत. आज वाईन इंडस्ट्रीसाठी जरी महाराष्ट्र सरकारने आठ वर्षासाठी पॉलिसी वाढवली तरी त्याचा सुलाच्या शेअरवर फारसा परिणाम झाला नाही. उलट शेअर पडला, कारण सुरुवातीला मार्केट डाऊन होता आज. सॅटेलाईट मॅन्युफॅक्चरिंग आणि ऑपरेशन्ससाठी सरकारने नियम सोपे केले, त्यामुळे Zen technology, Dixon, Paras defence या सगळ्या कंपन्यांना याचा फायदा होणार आहे. एन बी सी सीने हुडकोबरोबर दोन एम ओ you sign केले. हे M O U consulting services आणि ॲसेट मोनटायझेशनसाठी केले आहेत. एलिनॉर या वादळामुळे एल I सीने त्यांची मॉरिशस इथली शाखा बंद केली आहे. Bharti Airtel in flight roaming pack Bharti एअरटेलने launch केला आहे. हा पॅक एकशे पंच्याण्णव रुपयापासून दिला जाईल असं कंपनीने सांगितलं आहे.
पैसालो डिजिटलला बाराशे कोटी रुपयाचा क्यू I P आणण्यासाठी मंजुरी मिळाली. ओलेक्ट्रा ग्रीनला बी ई एस टीकडून म्हणजे बेस्टकडून बस सप्लाय करणं, बसचा मेंटेनन्स करणं आणि ऑपरेशन करणं, हा चोवीसशे बस त्यांनी द्यायच्या आहेत आणि बारा वर्षांचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे. चार हजार रुपयाचं चार हजार कोटी रुपयाचं हे कॉन्ट्रॅक्ट ओलेक्ट्रा ग्रीनला मिळालं. त्यामुळे हा शेअर आज शंभर रुपये तेजीत होता. आपण नवीन शब्द पाहतो, त्याच्यामध्ये आपण आज हेजिंग हा शब्द बघूया. H E D G E, hedging. पुष्कळ वेळेला आपण हा शब्द मार्केटमध्ये वापरतो. आता हेजिंग म्हणजे काय, तर एक आपण ट्रेड घेतला आहे आणि तो ट्रेड आपल्या विरोधात जात आहे, तर ट्रेड विरोधात गेल्यामुळे त्याच्यामध्ये जे नुकसान होतं ते नुकसान होऊ नये म्हणून घेतलेला दुसरा ट्रेड, याला आपण म्हणतो हेजिंग. आता खरं तर डेरिव्हेटिव्ह मार्केट हे हेजिंगसाठीच मुख्य उद्देश त्याचा हेजिंग हाच होता. म्हणजे आता एक तुम्ही गुंतवणूक केली आहे, पण काही मधल्या काळामध्ये ती तुमची गुंतवणूक मंदीमध्ये चालली आहे किंवा त्या शेअरचा भाव पडतो आहे, तर अशा वेळेला तुम्ही डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये पुट बाय करू शकता किंवा डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये Futures सेल करू शकता. तर अशी जी स्ट्रॅटेजी आहे त्याला हेजिंग म्हणतात. म्हणजे इथे जो लॉस होतोय तो कव्हर करण्यासाठी घेतलेला दुसरा ट्रेड. आता हे जाऊ द्या, हेच शब्द दुसरीकडे दुसऱ्या क्षेत्रात पण आपण वापरू शकतो. नेहमी मार्केटमध्ये एका बातमीचे दोन परिणाम होत असतात. एक मायनस परिणाम होतो आणि एक प्लस, म्हणजे एकाला कुणाला तरी तोटा होत असतो आणि एकाला कुणाला तरी फायदा होत असतो. तर अशा पद्धतीचाही जर तुम्हाला थोडी भीती वाटली की बाबा आजच्यासारखं मार्केट आहे तर मी काय करू, तर एकाच वेळेला तुम्ही दोन ट्रेड घेऊ घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला संरक्षण मिळू शकतं. म्हणजे आता तुम्ही साखर साखरेचे दर वाढले तर काय होईल? तर साखरेचे दर वाढले तर वरुण ब्रिव्हरेजेस किंवा ब्रिटानिया जे साखरेचा उपयोग करतात किंवा वाडीलाल यांना सगळ्यांना नुकसान होईल, तर त्याच वेळेला साखर कंपन्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीचं जेव्हा एकाला नुकसान एकाला फायदा होत असतो त्यावेळेलाही आपण हेजिंगची स्ट्रॅटेजी वापरू शकतो. हेजिंग म्हणजे काय? असा घेतलेला ट्रेड की ज्याच्यामुळे आपला जो सुरुवातीचा आधी घेतलेला ट्रेड आहे त्यातलं नुकसान भरून निघू शकतं, याला आपण हेजिंग म्हणतो. असाच एखादा गमतीदार शब्द पण उपयोग होतो आणि मार्केट समजायला मदत होते असा आपण उद्याच्या भागात बघूया. नमस्ते.